एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
तिवसा तळेगाव ठाकूर येथे जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेत गोकुळाष्टमीनिमित्त सोळा ऑगस्ट रोजी दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बालकृष्णाच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी पारंपरिक रीतीने सजून धजून या सोहळ्यात सहभाग घेतला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सर्वधर्म समभावाची जाणीव करून दिली. राधाकृष्णाच्या वेशभूषेत त्यांना नृत्य सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या गोविंदा पथकाने गोविंदा गोविंदा म्हणत आनंदाच्या जल्लोषात दहीहंडी फोडली. शाळेच्या प्रांगणात रंगवलेली आकर्षक रांगोळी व राधाकृष्ण वेशभूषा यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण झाले होते. या सोहळ्यात विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांचे कौतुक करत होते. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने मुलांमध्ये भक्तिभावना, एकता आणि संस्कृतीचे जतन याचे सुंदर दर्शन घडले.
माझे नाव निदा नेमका पठाण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा. आज आम्ही सर्व मुलींनी राधा आणि कृष्ण बनून आलेलो आहोत. आज जन्माष्टमी आहे. आम्ही आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.